अरे कोण म्हणतं देत नाही? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
सगळ्या सुपूर्द करण्यासाठी हा मुंबईला निघालेला जो संघर्ष योद्धा आहे, त्या संघर्ष योद्ध्यासाठी हे सगळे लोक रात्री 1:30च्या सुमारास सुद्धा आज डांबरी रोडच्या कडेला, हायवेला, नगर हायवेच्या कडेला बसलेले. आपण विचारूया या ठिकाणी की दादा, तुम्ही या ठिकाणी कशासाठी बसलेला आहात?
मुळात आम्ही इथे आमच्या हक्कासाठी बसलेलो आहोत. शिक्षणात आरक्षण, नोकरीत आरक्षण, बाकी नंतर मुद्दे येतील, पण शिक्षण, मराठी समाज हा आज शैक्षणिक दृष्ट्या हा मागास आहे. कारण सामान्य माणूस, तुम्ही जेव्हा समाजात फिरताल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की कित्येक अशी हुशार मुलं आहेत की ते शिक्षणापासून वंचित राहिली, कारण केवळ फक्त त्यांच्याकडे पैसे नव्हते. माझं उदाहरण आहे, मी स्वतः माझ्याकडे 18,000 भरायला नव्हते, त्यामुळे मी डिप्लोमा करू शकलो नाही. मी शेवटी ITI करून 800 रुपयाचा ITI होता म्हणून मला ITI करावा लागला. पण माझ्यासोबतचे काही जण त्यांच्याकडे आरक्षण होतं, तर ते स्वतः तिथे माझ्यापेक्षा कमी मार्क असून पण त्यांनी शिक्षण घेतलं. आपल्याला त्यांच्याबद्दल कुठेही अडचण नाहीये, पण आम्ही का माग? बरं, आमचा हक्क आहे ना, आम्ही शिक्षणात आम्ही आमची पात्रता सिद्ध करतोय, तर फक्त आम्ही मराठा जातीचे असल्यामुळे आम्ही माग का? आणि तुम्ही आर्थिक आर्थिक म्हणता, आज शेतकरी आहे, शेतकरी वर्ग एवढा मागास झाला, तुकडे पडले आमच्या शेतीचे. तुम्ही 100 वर्षापूर्वीच काढणार असेल तर कसं शक्य आहे? आज 100 वर्षानंतर एवढे कुटुंब वाढले, एवढी लोकसंख्या वाढली, जे 100 एकरचे होते आज ते 1.5 एकरवर आले. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची एकदा परिस्थिती येऊन बघा, तो चटणी भाकर खाऊन जगतो. आणि तुम्ही म्हणता आरक्षण कशाचं?
या ठिकाणी त्यांनी अत्यंत दुर्दैवी अवस्था काढली की पूर्वी मराठा समाजाला आरक्षणाची गरज नव्हती, आरक्षणापासून तो वंचित होता, तो त्यांना ऍक्सेप्ट आहे, कारण त्यावेळेस एका एका शेतकऱ्याकडे 200-200 500-500 एकर क्षेत्र होतं, तो उत्पन्न करत होता आणि 18 पगड जातीच्या सर्व बलुतेदारांना तो बलुते म्हणून दिलं जात होतं आणि तो त्याचं संवर्धन करून समाजाचंही संवर्धन करत होता. पण आज देणाऱ्याच मराठ्यावरती मागण्याची वेळ आलेली आहे, कारण की गुणवत्ता असूनही शिक्षणाची फी भरायला पैसे नव्हते, या युवकाकडे 18,000 रुपये भरायला नव्हते, म्हणून त्याला शिक्षणापासून वंचित होऊन 800 रुपयाचा ITI करून त्याला ह्या प्रवाहात उतरावं लागलं. स्वतःच्या जीवनाचा प्रवास आता तो कापतोय. परंतु हीच वेळ माझ्या बांधवांवरती, माझ्या बांधवांच्या छोट्या मुलांवरती येऊ नये, त्यासाठी मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी थांबलेले आहेत. दादा, तुम्ही कशासाठी थांबला इथे?
आम्ही आज या ठिकाणी थांबलेलो आहेत कारण का मराठ्यांचा जो संघर्ष योद्धा आहे मनोज जरांगे पाटील, तर पाटील साहेब यांनी असा प्रशस्त असा मराठ्यांचा समूह एकत्र केला आणि आज जी परिस्थिती आहे ना, भूतो न भविष्य असा एवढा जनसमुदाय त्यांच्या मागे आहे. मराठ्यांना तशी पूर्वीपासूनच इतिहास घडवायची सवय आहे. त्यांनी शिवाजी महाराजांच्या काळात असो किंवा काही असो, याच्या अगोदर जे पानिपत युद्ध झालं होतं त्यामध्ये जे मराठे लढले होते तिथं मराठ्यांचा घात झाला, पण ह्या पानिपतमध्ये कुठल्याही प्रकारचा मराठ्यांचा घात होणार नाही याची ग्वाही आम्हाला मनोज जरांगे पाटील साहेबांनी दिलेली आहे. कारण का वर्षानुवर्ष हा मराठी समाज किंवा मराठी लोक हे याच्या शिक्षण म्हणा किंवा याच्यात खूप मागास राहत चाललेले आहेत आणि पिढ्यानपिढ्या त्याचा तो परिणाम होत चाललेला आहे. पूर्वी ठीक होतं, पण आता ती परिस्थिती राहिलेली नाही. मराठवाडा असो, विदर्भ असो किंवा पश्चिम महाराष्ट्र असो, शेतकरी समाज असेल, काही असेल, कारण का शेतकरी हा पहिला क्षत्रिय समाज होता. त्यांना इंग्रजांनी क्षत्रियवरून त्यांना शेतकरी बनवले का? कारण का हा जर क्षत्रिय राहिला तर हा पुन्हा झुंज देईल, पुन्हा हे करेल, म्हणून त्यांना ते शेतकरी बनवले. तर आता त्या शेतकरी समाजाला आज पुन्हा शस्त्र घ्यायची तयारी ठेवावी लागेल आणि हीच ती वेळ आहे, आता नाही तर कधीच नाही. यामुळं आम्ही सगळे आता रात्री 1:30 वाजले तरी आम्ही लोक या रस्त्यावर आहे, कारण का आम्हाला विश्वास आहे हाच एक माणूस आहे तो आपल्याला आरक्षण मिळवून देऊ शकतो.
जरांगे हे निश्चित यश मिळवून देतील. आरक्षणाच्या लढ्यामध्ये त्यांचा फार मोठा संघर्षाचा वाटा असेल इतक्या विश्वासाने हे लोक आज 1:30 वाजले, 1:30 वाजता
पाटील साहेब आगे बढ़ो, एक मराठा.
मी तुषार पायगुडे, कॅमेरामॅन संदीप फुलेसह न्यूज now network, Pune.
अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.